G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पुरस्कार रक्कम ग्रंथालयास भेट. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील नारायणराव वाघमारे महाविद्यालय येथील हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर रमेश संभाजी कुरे यांना त्यांच्या आदिवासी साहित्य बिरसा मुंडा या समीक्षा ग्रंथास महाराष्ट्र शासनाचा हिंदी साहित्य अकादमीच्या वतीने 25,000 रुपये रोख रक्कम व सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन आचार्य दुलारे बाजपेयी रजत पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले. प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे यांनी त्यांना पुरस्कार स्वरूपाने मिळालेली 25,000 रुपये रक्कम नारायणराव वाघमारे महाविद्यालयाच्या ग्रंथालयास भेट देऊन ग्रंथ व ग्रंथालयाचा सन्मान केला. डॉक्टर रमेश कुरे यांनी छत्रपती शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर कृष्णाराव पाटील जरोडेकर यांच्याकडे 25,000 रुपये रकमेचा धनादेश सुपूर्द केला. याबद्दल प्रोफेसर डॉक्टर रमेश कुरे यांचे माननीय डॉक्टर कृष्णाराव पाटील जरोडेकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिगंबर मोरे, उपप्राचार्य डॉक्टर माधव मोरे, डॉक्टर सुधाकर इंगळे, ग्रंथपाल प्राध्यापक शैलेश गायकवाड, श्री भीमराव जाधव व सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि इतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. GTV Maharashtra news, Akhada Balapur प्रतिनिधी संतोष जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.